आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवार रोजी पाचोरा तालुका कृषी अधिकारी रमेश नीना जाधव यांची प्रशासकीय कारणास्तव तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद या ठिकाणी बदली झालेली आहे. त्या कारणाने तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने तालुका कृषी कार्यालय येथे जाधव साहेब यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवार रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये भालेराव साहेब, विस्तार कृषी अधिकारी पाचोरा हे अध्यक्षस्थानी होते. तसेच श्री बोथरा, कृषी निविष्ठा वितरक संघ पाचोरा, एस पी बोरसे, मंडळ कृषी अधिकारी नगरदेवळा, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक सचिन भैरव, प्रवीण रामराव पाटील, उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी, तसेच ज्ञानेश्वर पाटील, जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त शेतकरी व तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.